सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या nashik रोड बिटको चौकातील प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज विविध पक्षांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालंय. यावेळी मंचावर माजी मंत्री बबनराव घोलप, विजय करंजकर, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार सरोज अहिरे, निवृत्ती अरिंगळे, प्रताप मेहरोलिया, शशीभाई उन्हवणे, शांताराम घंटे, हरीश भडांगे, महायुतीच्या घटक पक्षांचे माजी नगरसेवक संभाजी मोरुसकर, रमेश धोंगडे, सूर्यकांत लवटे, कोमल मेहरोलिया, अशोक सातभाई, सनी सुनील वाघ, नैना सुनील वाघ, संजय भालेराव, समीर शेख, भारत निकम, पंडित आवारे, अंबादास पगारे, जयश्री नितीन खरजुल, ज्योती खोले, शरद मोरे सर, तसेच महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी नितीन खरजुल, श्याम पठारे, साहेबराव खरजुल, श्याम गोहाड, विक्रम कदम, माधुरी पालवे, मंदा फड, तनुजा भोईर, तसेच शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई तसेच महायुतीच्या घटक पक्षांचे नेते, nashik रोडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अनुभवी असलेले खासदार हेमंत गोडसे यांच्या विजयाचा विश्वास करत खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्याने विजयी करून संसदेत पाठवण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एक दिलाने काम करावे असं आवाहन देखील उपस्थितांना केलंय.
की मोदीजींचं आणि आपणचं हात बळकट करण्यासाठी आपल्याला धनुष्यबाणाला निवडून देणं आहे, परंतु फक्त मुद्दा तोच नाही आहे. आपण बघता गेल्या दहा वर्षापासून जे काम भारतात चालू आहे तर अकरा नंबरची अर्थव्यवस्था ही पाच नंबरला आली आहे. जेव्हापासून मोदीजी पंतप्रधान झाले आतंकवाद संपुष्टात आलाय, एकही बॉम्बस्फोट आज भारतात होत नाही. नाही तर पूर्वी बघितलं असतं आपण दर दोन महिन्याला कुठे ना कुठे बॉम्बस्फोट व्हायचे, दंगली व्हायच्या. आता त्या गोष्टी बंद झाल्यात. की इंजिन पण इथे जोरात आहे, ड्रायव्हर पण खूप आहे, परंतु भाऊ मी पण इंजिनमध्ये होतो, पण तेव्हा दिशा चुकलेली होती, आताशी खरी दिशा मिळाली आहे. त्याच्यामुळे खऱ्या खुऱ्या विजयाच्या दिशेने इंजिनाची वाटचाल आहे, व्यवस्थित ट्रॅकवर इंजिन आलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचं मार्गदर्शन घेतल्यामुळे इंजिनसुद्धा व्यवस्थित रेल्वे स्टेशनवर पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यात मी आमच्या विजयबाप्पांचे आभार मानतो की त्यांनी गेल्या दोन तीन वर्षापासून खूप मेहनत केली, खूप प्रयत्न केले, जनता त्यांच्याबरोबर होती, परंतु जे काही वरिष्ठ असतात त्यांच्या मर्जीमुळे ज्या काही गोष्टी घडतात त्याचं सा-, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं कसं नुकसान होतं, सर्वसामान्यांच्या भावना न जाणून घेता जर एखादी गोष्ट केली त्याचं जनमानसावर काय परिणाम होतोय ते विजूआप्पांनी घेतलेल्या मेळाव्यात दिसून आलं. कारण की हेमंत आप्पाचं लीड आता भरपूर वाढेल आणि ते न भूतो न भविष्यती असं लीड घेऊन निवडूनच येतील. शिवजयंती दिल्लीत साजरी करणारा एकमेव खासदार आणि पहिला खासदार म्हणून हेमंत आप्पा, हेमंत आप्पाचं लौकिक आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जर आपण निवडून नाही दिलं तर महाराष्ट्रात कुठेतरी ही कमी जाणवेल. ज्यांनी महाराष्ट्राचं नाव दिल्लीत उज्ज्वल केलं, शिवजयंती चालू केली, त्या हेमंत आप्पांना आपल्याला महाराजांच्या जयंतीला परत पुढच्या वर्षी पाठवायचंय. निवडणुकीत वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी हेमंत आप्पांना दिल्लीत पाठवावं, एक राष्ट्रकार्य समजून या गोष्टीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. त्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की हेमंत आप्पांना जास्तीत जास्त लीड देऊन दिल्लीला पाठवा.
सिन्नरचे उमेदवार एक लाख मताचं लीड घेऊन येतील. सिन्नरचे उमेदवार एक लाख मताचं लीड घेऊन येतील महाराज. आता हे nashik तालुक्याचे उमेदवार आहे, तेरा लाख मत आहे. याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आहे. हे nashik तालुक्याचे उमेदवार आहे, तेरा लाख मत आहे, किती मतांचं लीड घेऊन येतील याच्यापेक्षा जास्त बोलायची काही गरज नाही आहे. या ठिकाणी शंभर नगरसेवक एक बाजूला आहे महानगरामध्ये. राहुल भाऊ, शंभर नगरसेवक आहे. ते सगळे नम सगळे नगरसेवक आप्पा तुमच्यासारखे सगळे कातून भिडल्यावर काय काय कमी पडणार आहे आपल्याला? नगरसेवक नगरसेविका सगळ्यांनी फक्त कंबर कसून भिडा. तुम्ही सगळे भिडले ना, काय म्हणजे फार त्याचं वाटोळ करून टाकू. इकडून ते घाटाच्या वरतून इकडे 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 दुडूदुडू करत येणार पण नाही. गेले दहा वर्ष हेमंत आप्पाच्या माध्यमातून जसं आता राहुल भाऊंनी सांगितलं की बाराशे कोटी रुपये, राहुल भाऊ खरं सांगतो की गुलाब नानांनी जेवढे पैसे नाही आणले तेवढे त्या बापूंनी आणले होते, आणि जे बापूंनी पैसे नाही आणले तेवढे ते आपल्या अहिरेताईंनी आणले होते. मलाही अभिमान वाटतो, म्हणजे केल्यावरती सांगितलेला माणूस बरा. मी हे सांगतो, आज नगरसेवक सुद्धा आपल्या आपल्या प्रभागाच्या विकासासाठी बऱ्याच मोठमोठ्या फायली फिरवतात, इकडे तिकडे फिरवतात. काय करायला लागतं? आज या भागाचा विकास जर आपल्याला करायचा असेल, या शहराचा विकास, या शहराची गरिमा जर आपल्याला वाढायची असेल, तर ह्या शहराशी नाळ जोडलेली व्यक्तीच ह्या शहराचा विकास करू शकते, ह्या शहराचा शहराची गरिमा वाढवू शकते. हे सगळे जर एक संघ असतील, हे सगळे आज या शहरामध्ये पाच आमदार एक बाजूला, पाच आमदार आहे, तो सहावा पण आहे, नाना असं काठावर येईल तो पण येईल, म्हणजे साईची सही आमदार एक बाजूला होती. इकडे आलो म्हणजे काय हौसने नाही आलो, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इकडे आलो हौसने नाही आलो. माझा घात केला, त्यांचा घात केल्याशिवाय मी राहत नाही. तो विजय करंजकर, हे ध्यानात ठेवा. मी पण खमकाय लढणार आहे, लढून पाडणार आहे आणि तुम्हाला ते करून दाखवाल. प्रताप, तू इंजिन पाहिलंय, तू कमळ पाहिलंय, तू शिवसेना पाहिली, सगळ्यांचे गुण अंगीकारले. आता मला तसे गुण अंगीकारायला लावू नको. इकडे आलोय ठीक आहे इथपर्यंत. नाना काल पण सांगितलं सभेत, तुम्हाला कोणाला जर काही म्हणायचं असेल, तुमच्यात जर हिंमत असेल म्हणा विजय करंजकरला गद्दार, साल्यानं तुमच्या नावाची पाठी पुसल्याशिवाय राहणार नाही. तो विजय करंजकर मला कोणी गद्दार म्हणू शकत नाही. करा, प्रत्येकाने प्रत्येकाचा प्रभाग सांभाळा, प्रत्येक आमदाराने प्रत्येकाचा मतदारसंघ सांभाळा आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या भागातून लीड कसं जास्तीत जास्त वाढेल याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा. तुम्ही कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यामध्ये दोन दिवस प्रचार बंद, म्हणजे आपल्याकडे आठच दिवस शिल्लक आहे.
आणि आपल्याकडे फौजफाटा भरपूर मोठा आहे, परंतु हा फौजफाटा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि लोकांपर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराबद्दल माहिती देणं, निशाणी माहिती देणं हे रुटीन कार्यकर्ते, इथं बसलेले सर्व मुरब्बी कार्यकर्ते आहे. मी भाषण करावं मग त्यांनी ऐकावं आणि मग ते अंमलात आणावं असं काही नाही. अनेक निवडणुका पाहिलेले सगळे कार्यकर्ते आहे. तेव्हा आपण जिद्दीनं कामाला लागा. एवढंच सांगतो की मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहे. मी अनेक खासदार पाहिले, आले गेले, बाहेरचे पाहिले, परंतु खासदार म्हटल्यानंतर सहा विधानसभा मतदारसंघाला सांभाळणारा एक लोकप्रतिनिधी असतो आणि बऱ्यापैकी खासदाराला कोणी चांगलं म्हणत नाही. परंतु एक अपवाद आहे की गेले दहा वर्ष आप्पाच्या बरोबर मी आहे. अतिशय उत्कृष्ट काम करणारा खासदार, अतिशय काळजीनं काम करणारा खासदार. मी अनेक वेळा जेव्हा दिल्लीला असतो, मी जर माझ्या रूममधून त्याच्या रूममध्ये आठला गेलो तर खासदार नसतो, तरी आप्पा कुठे गेला, तर ते म्हणतात की कुठल्या तरी मिनिस्टरची अपॉइंटमेंट होती तिथे गेले आठलाच. म्हणजे एवढी काळजी घेणारे खासदार आमदार मी कधी पाहिले नाही. आणि कामामध्ये सुद्धा त्याची इतकी रुची असते की म्हणजे ज्याचं काम आहे तो असेल नसेल तरी ते काम करणं हे मी जवळून पाहिलेलं आहे. अनेक वेळा अनेक प्रसंग मी डोळ्यापुढे पाहिलेत, मोठमोठे कामं आणले, विजन चांगलं आहे. आणि म्हणून आपला खासदार कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मताने निवडून येईल, निवडून येणारच आहे. आप्पांनी शिक्का खरंच शिक्कामोर्तब केला आप्पाच्या एंट्रीने. आप्पा, मी जेव्हा माझी एंट्री आप्पाच्या आधी झाली होती, आप्पा एक दिवस रागून माझ्याकडे आले, मला खूप रागवले, मी काहीच बोललो नाही, कारण मला माहित होतं एक दिवस असा येईल की मी नुसतं पाहत राहील. आप्पा आमच्या जोडीला आले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं संपूर्ण मतदारसंघामध्ये काम झालं. मी इथेही पाच आमदार एका विधानसभेचे आमदार एका बाजूला आहे. अतिशय चांगली लढत आपली होणार आहे. फक्त काळजीनं काम करा एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.